नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस खूपच खास होता. शनिवारी संध्याकाळी आम्ही गेलो होतो मंदिरात शनिदेवतेचे दर्शन घ्यायला. शांत आणि प्रसन्न वातावरण होतं आणि शनिवारी तर शनिदेवताची पूजा करायला वेगळीच ऊर्जा मिळते. त्यानंतर आम्ही गेलो तारापूरला, जिथे माझी आणि मिस्टरांची शाळा आहे. अगदी तीच शाळा जिथे आम्ही दोघंही शिकलो. शाळा, आठवणी सगळं काही डोळ्यासमोर आलं आणि मग समजलं तारापूर किल्ल्याजवळ स्वामी समर्थांचं अतिशय सुंदर मठ तयार झालं आहे. तिथे आम्ही गेलो. खरंच स्वामींचं देऊळ बघता क्षणीच खूप प्रसन्नता आणि शांती वाटली. तुम्ही कधी तारापूरला आलात तर हे स्थान नक्की भेट द्या. आणि हो, आता लवकरच तिथे अंडरग्राऊंडला मेडिटेशन सेंटर सुरू करणार आहेत, तर खरंच तिथे लवकर भेट द्या आणि खूपच ही कल्पना शांततेची वाटते. त्यानंतर पाऊस जोरात सुरू झाला. मग काय, गेलो पावसात भिजतच, कारण आम्हाला जायचं होतं आजीकडे. भर पावसात भिजून धम्माल केली आणि
का असते, का असते?
शेवटी गेलो आजीकडे. तर हा होता आमचा आजचा दिवस. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग. बाय बाय, जय जय स्वामी समर्थ.